जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे जे काही पैसे होते ते पैसे आता आपल्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये येणे सुरू झालेले आहेत. यामध्ये 8 मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर या महिला दिनानिमित्त 7 तारखेपासूनच हे पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. पण यामध्ये सुद्धा काही महिलांच्या अकाउंटमध्ये तफावत दिसून येत आहे. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीचे जे काही पैसे आले होते त्यामध्ये ज्यांना PM किसानचे पैसे मिळतात अशा सर्व महिलांना यामध्ये पैसे आलेलेच नव्हते आणि ज्यांना PM किसानचे पैसे मिळत नाही अशा सर्व महिलांना 1500 रुपये डिपॉझिट करण्यात आलेले होते. त्यानंतर आता हा फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे हा हप्ता डिपॉझिट करण्यात आला. यामध्ये काही महिलांना 500 रुपये मिळणे तर काही महिलांना 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. तर यामध्ये ज्यांना 500 रुपये मिळाले अशा सर्व महिला हे PM किसानच्या पात्र लाभार्थी असतील. ज्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून वार्षिक टोटल 18,000 रुपये आपल्याला मिळतात आणि PM किसान या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार आपल्याला 6,000 देते आणि केंद्र सरकार याच्या माध्यमातून 6,000 रुपये, असेच टोटल 12,000 रुपये या PM किसानच्या माध्यमातून आपल्याला देण्यात येते. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून 18,000 आणि PM किसानच्या माध्यमातून 12,000 असे आपल्याला टोटल 6,000ची तफावत दिसून येते. तर हीच तफावत दूर करण्याकरिता आता आपल्या राज्य सरकारने जे काही PM किसानच्या लाभार्थी महिला होत्या यांना 500 रुपये एक्स्ट्रा देण्याची सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जे काही PM किसानच्या माध्यमातून जे तफावत दिसून होत होती ती तफावत आता दूर करण्यात आलेली आहे आणि आपल्या सगळ्या महिलांना आता सारख्या अमाऊंटमध्ये हे पैसे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.